शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांचे जन्मगाव असलेल्या नारायणगावमध्ये फटाके फोडून जल्लोष करण्यात आला.
डॉक्टर अमोलजी कोल्हे की ज्यांनी आपल्या नारायणगाव शहराचं नाव छत्रपती संभाजी महाराज यांच्या मालिकेमुळे जगातल्या 128 देशांमध्ये पोहोचवले. स्वागत आपण फटाके फोडून या नारायणगाव आणि समस्त ग्रामस्थ वारुळवाडी यांच्यातर्फे या निवडीचे हार्दिक स्वागत आपण फटाके फोडून करूया आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्या जीवाचे रान करून त्यांना निवडून आणूया ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी नारायणगावच्या ST स्टँडवर जमलेले सर्व नारायणगावचे ग्रामस्थ, आपणा सर्वांना माहीतच आहे शिरूर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि नारायणगावकरांना अभिमान वाटावा असा एक चांगल्या पद्धतीचा एक उमेदवार आपल्याला नारायणगाव या मतदारसंघाचा दिलेला आहे आणि आपल्याला सर्वांना अभिमान वाटतो की डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या नारायणगावचे भूमिपुत्र आहेत, तालुक्याचे भूमिपुत्र आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पवार साहेबांनी विश्वास देऊन आपल्याला नारायणगावकरांचा उमेदवार दिलेला आहे. मी नारायणगाव वारुळवाडी किंवा तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो, खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांच्यानंतर जुन्नर तालुक्याला ही आलेली दुसरी संधी आहे आणि या संधीचं नक्कीच आपण सोनं कराल असं मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी अमोल कोल्हेंना मिळालेल्या उमेदवारीबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. सर्व नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मीडियामधून पाहिलं, अधिकृत अशी घोषणा या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांची या ठिकाणी झाली आहे. त्यांचं नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं उमेदवारीची जाहीर झाल्याबद्दल सर्वांनी एक आनंद व्यक्त करण्यासाठी उमेदवारीचं स्वागत म्हणून सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. सर्वांच्या बऱ्याच वर्षानंतर जुन्नर तालुक्याला ही खासदारकीची सीट आली आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी यामध्ये जास्तीत जास्त संख्येने मतदानाच्या रूपातून सहभागी होऊन सर्वांनी सहकार्य करावे व सर्वांनी या ठिकाणी मी त्यांना डॉक्टरांना पुन्हा एकदा यासाठी हार्दिक त्यांना त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.